अर्थाने वार्षिक अहवाल सभा म्हटले तर काय हरकत नाही. सहकार महर्षी शिवाजीराव दादा साहेब काळे ग्रामीण बिगर सहकारी पतसंस्था या संस्थेचा आज अहवाल दिवस आणि सर्वसाधारण सभा. या सभेच्या निमित्तानं व्यासपीठावरती असलेले सर्वच मान्यवर, आजी माजी संचालक व समोर बसलेले सर्व सभासद, खऱ्या अर्थाने या सभासदांसमोर खऱ्या अर्थाने आपण दरवर्षी जे काही पतसंस्थेच्या माध्यमातून कर्ज वाटप व लोकांची आर्थिक देवाणघेवाण खऱ्या अर्थाने या पतसंस्थेच्या माध्यमातून फार मोठ्या याच्यामध्ये होत असते. तर आपल्या सर्व सभासदांना निश्चितप्रमाणे की आपली पतसंस्था किती नफ्यात आहे, किती तोट्यात आहे व दरवर्षीप्रमाणे किंवा यावर्षी आपण जो काही अहवाल सादर केला खऱ्या अर्थाने खूप उत्कृष्ट आपण सादर केलेला आहे. आणि या संस्थेच्या कार्यकाळ सांभाळत असताना खऱ्या अर्थाने आमच्या उदापूर गावचे बाळासाहेब होनराव असतील, कैलासप्पा बुगदे असतील व या संस्थेचे सर्व संचालक मंडळ खऱ्या.